कॉंग्रेस आणि भाजप यांच्यात पंधरा जागांवर लढत झाली. त्यातील उत्तर मध्य मुंबई, नंदुरबार, जालना, लातूर, नांदेड, अमरावती, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, धुळे आणि सोलापूर या अकरा जागांवर कॉंग्रेसनं भाजपला मात दिली. तर उत्तर मुंबई, अकोला, नागपूर आणि पुणे या चार जागांवर भाजपची सरशी झाली आहे. भाजपचा गड मानल्या जाणाऱ्या विदर्भात कॉंग्रेसनं जबरदस्त मुसंडी मारली आहे. तिथं कॉंग्रेसनं जिंकलेल्या पाचपैकी चार जागांवर भाजपला धूळ चारली. कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या भंडारा गोंदिया या गृहजिल्ह्यात नवखे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना विजय मिळाला. शिवसेनेतील फुटीनंतर पहिल्यांदाच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे असा सामना झाला. दोघांचे पक्ष तेरा मतदारसंघांमध्ये आमनेसामने होते. सगळ्यांचंच लक्ष लागलेला हा निवडणुकीचा सामना मुख्यमंत्री शिंदे यांनी सात विरुद्ध सहा असा जिंकला. ठाकरे यांचे नऊ खासदार निवडून आले असून शिंदेंचे सात खासदार जिंकले आहेत. उद्धव सेनेनं एकवीस जागा लढवल्या तर शिंदे सेनेनं पंधरा जागा लढवल्या. ठाकरेंच्या ठाण्यातील वर्चस्वाला शिंदेंनी जोरदार धक्का देत तिथल्या दोन्ही जागा जिंकल्या. बंड करत भाजपसोबत सरकारमध्ये सहभागी झालेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धक्का बसलाय. त्यांना महायुतीत चार जागा मिळाल्या होत्या, पण एकच रायगडची जागा जिंकली. बारामती आणि शिरूरमध्ये काका पुतण्याचे पक्ष आमनेसामने होते. दोन्ही जागा काकांच्या म्हणजेच शरद पवारांच्या पक्षानं जिंकल्या. बारामती आपलीच आहे हे शरद पवार यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. अजित पवार यांनी चार जागा लढवून एकच म्हणजे पंचवीस टक्के जागा जिंकल्या. मात्र शरद पवार यांनी महाविकास आघाडीत दहा जागा लढल्या आणि सहा म्हणजेच साठ टक्के जागा जिंकल्या. विजयाच्या टक्केवारीतही काका हे पुतण्यापेक्षा सरस ठरले. बारामतीत सुप्रिया सुळे पराभूत झाल्या तर शरद पवार यांच्या राजकीय अस्तित्वावर मोठे प्रश्नचिन्ह लागेल असं म्हटलं जात होतं. मुलीच्या विजयानं पवार यांनी टीकाकारांची तोंडं बंद केली आहेत. सुनील तटकरे यांच्या विजयात त्यांच्या पक्षापेक्षा स्वतःच्याच प्रतिमेचा आणि जनसंपर्काचा तसंच मित्रपक्षांनी केलेल्या मदतीचा वाटा अधिक आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी चांगलीच लढत राज्यात रंगली. तीन जागांवर उद्धव सेना विरुद्ध अजित पवार गट अशा लढती झाल्या. त्यापैकी रायगडमधील जागा अजित पवार गटानं जिंकली. उस्मानाबादमधील दीरभावजाईच्या लढतीत उद्धव सेनेची सरशी झाली. कॉंग्रेस विरुद्ध शिंदे सेना दोन जागांवर लढत झाली. रामटेक आणि कोल्हापूर या दोन्ही जागांवर कॉंग्रेसनं यश मिळवलं. भाजप विरुद्ध शरद पवार गट आठ ठिकाणी लढती झाल्या. त्यापैकी भिवंडी, दिंडोरी, वर्धा, माढा, बीड आणि अहमदनगर इथल्या सहा लढतीत शरद पवार गट सरस ठरला. तर रावेर आणि साताऱ्यात भाजपनं विजय संपादन केला.